हाय फ्रेंड्स, Saroja Creations भागामध्ये तुमचे स्वागत आहे. या अगोदरच्या भागामध्ये आपण बदकाचा थालपोश करण्यासाठी याचा बेस कशा प्रकारे करायचा तो पाहिलेला आहे, षटकोनी आकारामध्ये केलेला आहे. तर आजच्या भागामध्ये आपल्याला हे बदक कशा प्रकारे विणायचे आणि जोडायचे कसे ते पाहायचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडला तर लाईक करा, आपल्या इतर मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुमच्यापर्यंत माझे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील. तर बदकासाठी लागणारे साहित्य आहे पांढरे आणि गुलाबी उलन घेतलेले आहे. गुलाबीऐवजी तुम्ही लाल पण वापरू शकता. कात्री, नऊ नंबर क्रोशा आणि बाइंडिंग तार आहे आणि स्टफिंगसाठी थोडासा कॉटन पाहिजे. ही तार आपल्याला मानेमध्ये घालण्यासाठी घ्यायची आहे. तर बदकाचा सुरुवातीला आपल्याला इथे स्लिप not करून घ्यायची आहे. बदकासाठी साकळ्या करून घ्यायच्या, त्याच्यावर आपल्याला टोटल तीस साकळ्या करून घ्यायच्या आहेत. भाग दुसरा आहे आज. या अगोदरच्या भागामध्ये आपण याचा थालपोश म्हणजे बेस कशा प्रकारे करायचा ते पाहिलेलं आहे षटकोनी आकारामध्ये. ह्या तीस साकळ्या झालेल्या आहेत. पुन्हा आपल्याला तीस साकळ्या झाल्यावर रिटर्न आपल्याला सिंगल क्रोशा करत प्रत्येक साखळीवर यायचं आहे शेवटपर्यंत, पहिल्या साखळीपर्यंत. हे अशा प्रकारे हे पहा, ही लाईन झालेली आहे कंप्लीट. पुन्हा आपल्याला दुसरा राऊंड पण याच्यावर सिंगल क्रोशात करत जायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला टोटल चार राऊंडची पट्टी तयार करून घ्यायची आहे. शेवटपर्यंत सिंगल क्रोशा घेत आलेला होता, पण दोन लाईन झालेले आहेत, तर आणखी दोन लाईन घ्यायच्या आहेत सिंगल क्रोशाच. टोटल चार लाईन मी इथे कंप्लीट करून घेतलेले आहेत. हे पहा, पट्टी तयार झालेली आहे. आता हे आपल्याला दोन्ही टोक जवळ घ्यायचे आहेत आणि ते अशा प्रकारे सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचे. चार लाईनवर चार सिंगल क्रोशा करून घ्यायचे आहेत आणि वरच्या बाजूला आता स्लिप स्टिच करत जायचे फक्त.
पुढच्या बाजूला थोडासा स्पेस ठेवून आपल्याला अशा प्रकारे हे जोडून घ्यायचं आहे. नऊ खांब सोडायचे आहेत पुढे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि ही एक नऊ, अशा प्रकारे हे प्रत्येकावर आता आपल्याला <clears throat> single crochet करून घ्यायचं आहे. असा इथे मान तयार करायची आहे, त्यासाठी इथे गोल राऊंडमध्ये आपल्याला हे खांब करून घ्यायचे सिंगल क्रोशा. हे नऊ खांब झालेले आहेत. आता जो आपण पहिला सिंगल क्रोशा केला होता त्याच्यावरून सिंगल क्रोशा करत असताना आपल्याला टोटल नऊ राऊंड करून घ्यायचे आहेत. एक राऊंड तयार झालेला आहे इथे, तर याच्यावर आणखी आठ राऊंड इथे मी अशा प्रकारे इथे गोल करून घेते, खांबावर खांब सिंगल क्रोशा. जर तुमच्या लक्षात येत नसेल राऊंड कुठे संपला तर तुम्ही त्यासाठी ते मार्कर म्हणून सेफ्टी पिनसुद्धा वापरू शकता. हे पहा, इथे आपण जेव्हा स्लिप स्टिच करत आलेलो होतो तिथं आपला राऊंड संपतो आणि सुरू होतो, हे लक्षात येते. हे इथे मी नऊ राऊंड करून घेतलेले आहेत. तर वरती आपल्याला चोच तयार करायची आहे, त्यासाठी इथे मी गुलाबी कलर घेतलेला आहे. गुलाबी कलरनी पूर्ण गोल राऊंड करून घ्यायचा एक खांबावर खांब, म्हणजे टोटल दहा राऊंड होतील. आणि इथे आता पांढरा धागा कट करून घ्यायचा आहे. हे उरलेले धागे खांबाच्या मध्ये साईड करून घ्यायचे आहेत.
हा एक राऊंड झालेला आहे. आता दुसऱ्या राऊंडपासून आपल्याला एक एक खांब कमी करत जायचं आहे. एक जिथे स्लिप स्टिच क सॉरी जिथे राऊंड संपतो आणि सुरू करतो तिथे एक खांब स्किप करून पुढे करत जायचं आहे. म्हणजे इथे आपल्याला पुढे बदकाची चोच तयार होईल आपली, म्हणजे कमी करत गेल्यानंतर हे पहा इथे इथे आपला राऊंड सुरू होतो, तर हा इथे स्किप करून पुन्हा सेम करायचा आहे. स्किप केल्यामुळे प्रत्येक राऊंडला एक एक हे पुढे कमी होत जात आहे आणि इकडे अशा प्रकारे मग आपल्याला चोच मिळणार आहे. आणि हा उरलेला धागा मध्ये सुईच्या साहाय्याने ओढून घ्यायचा आहे, हाईड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला बदकाची चोच तयार झालेली आहे. तर खाल्ल्या साईडने आता आपल्याला इथे बदकाला थोडीशी डिझाईन तयार करायची आहे. तर त्यासाठी इथे आपण एका खांबामध्ये, आडव्या खांबामध्ये, उभ्या खांबामध्ये न घेता आडव्या खांबामध्ये इथे आपल्याला साखळ्या टाकून घ्यायच्या आहेत. एक दोन तीन, तीन तीन साखळ्या घेऊन इथे पुढे जोडून घ्यायच्या आहेत.
जी पहिली साखळी केली त्याच्यामध्ये आपल्याला सिंगल क्रोशाने करायचं आहे आणि इथे एक डबल क्रोशा, पुन्हा एक उंच खांब, सुईवर डबल वेढा घेऊन तीन वेळा दोन दोन धागे काढायला आणि याच्यावर आपल्याला दोन साखळ्या घेऊन इथे स्लिप स्टिच करायचे आहे. पुन्हा एक उंच खांब, दोन सुईवर वेढे घेऊन आणि पुढे single crochet, sorry double crochet आणि पुन्हा सिंगल क्रोशा. हे मागची पाक मागची डिझाईन झालेली आहे. पुन्हा सिंगल क्रोशा, पुन्हा इकडे डबल क्रोशा आणि पुन्हा शेवटी सिंगल क्रोशा अशा प्रकारे पूर्ण साखळ्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला. चार डबल क्रोशा आणि पुन्हा सिंगल क्रोशा अशा प्रकारे हे पूर्ण गोल राऊंडमध्ये ही डिझाईन तयार करून घ्यायची आपल्याला. हे पहा, इथे आपली डिझाईन तयार झालेली आहे. इथे स्लिप स्टिच करून एक साखळी टाकून धागा कट करून घेऊया. हे अशा प्रकारे आपला बदक तयार झालेला आहे. अशा प्रकारचे आपल्याला टोटल सहा बदक तयार करून घ्यायचे आहेत आणि सहा बदकापासून आपल्याला षटकोनी आकारामध्ये हे जोडून घ्यायचे थालपोशला, म्हणजे आपला बदक थालपोश तयार होईल किंवा बदक टेबल मॅट तयार होईल, डक टेबल मॅट. हे सहा झालेले आहेत. आता ही बाइंडिंग तार आहे, त्याचे दोन भाग केलेले आहेत मी आणि फोल्ड करून घेतलेले आहे दोन्ही साईडनी आणि अशा प्रकारे कॉटन याला रॅप करायचं आहे आणि ते मानेमध्ये घालून घ्यायचं आहे. सुईच्या सहाय्याने घालायचं आहे याला. आणि याच्यामध्ये खाली पण थोडीशी स्टफिंग भरायची आहे पोटामध्ये, जेणेकरून तो फुगीर होईल. हा आपण थालपोशचा बेस तयार केलेला आहे. प्रत्येक त्रिकोणामध्ये आपल्याला हे सुई धाग्याने एक एक जोडून घ्यायचे आहेत आणि याला पाहिजे तसा मानेला आकार देऊ शकता तुम्ही, कारण याच्यामध्ये आपण तार घातलेली आहे त्यामुळे पाहिजे तसं बसतं हे. तर हे मी पूर्ण सुई धाग्याने खाली टाके टाकून पूर्ण बदक जोडून घेते.
आता अशा प्रकारे इथे मी आणि ह्याला डोळे पण लावून घेतलेले आहेत आपले. मंगळसूत्रात घालायचे जे मोठे मणी असतात काळे, ते डोळे म्हणून लावलेले आहेत आणि ते पूर्ण बदक आपण जोडून घेतलेले आहे. त्याच्यामुळे आपला हा बदकाचा थालपोश अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. डक टेबल मॅट खूप छान दिसत आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, कारण संक्रांत जवळ येत आहे. संक्रांतीला आपणाला थालपोश लागतोच, त्यामुळे नवीन डिझाईनमध्ये न आकर्षक अशा नवनवीन डिझाईन पाहण्यासाठी Saroja Creations यूट्यूब चॅनलला सर्च करा, तुम्हाला सर्व प्रकारचे थालपोश पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.